Arvi तालुक्यातील Deurwada परिसर हादरलाय. किरण गोरे वय वर्ष पन्नास यांनी आपले आयुष्य संपवल्याची घटना समोर आली आहे. पण हा मृत्यू खरंच आत्महत्या आहे का, की कोणीतरी आखलेला कट आहे? हा प्रश्न आता संपूर्ण समाजाला सतावतोय. चार सप्टेंबरच्या रात्री बारा वाजून सोळा मिनिटांनी किरण गोरे यांनी आपल्या व्हॉट्सअॅप स्टेटसवर एक संदेश टाकला. त्या संदेशात त्यांनी थेट लिहिलंय, माझे आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी माझे पती शक्ती गोरे, नीलिमा आणि रिसॉर्ट जबाबदार आहे. मी शांतपणे जगू शकत नाही, माझ्या मुलींची काळजी घ्या, लव्ह you Radha, असा थेट आरोप करून जीवन संपवलं. तरी देखील समाज आणि प्रशासन दोघेही वेळेत का जागे झाले नाहीत, हा प्रश्न अधिक जिव्हारी लागलाय. दुसऱ्या दिवशी तिची ऍक्टिवा गाडी Deurwada परिसरात उभी आढळली. त्यामुळे संशय वाढला आणि पोलिसांनी एनडीआरएफच्या मदतीने शोध सुरू केला. तब्बल दोन दिवस चाललेल्या या मोहिमेनंतर सहा तारखेला दुपारी तिचा मृतदेह वर्धा नदीच्या पात्रात सापडलाय. मात्र सत्य अजूनही अंधारात आहे. गावात जोरदार चर्चा आहे की मृतदेह सापडला तेव्हा महिलेची जीभ बाहेर निघाली होती. काहींचं म्हणणं आहे की नदीकाठी चार पाच लोक दिसली होती, तर दुसरी चर्चा अशी की Arvi बस स्टँडवरही काही लोक तिच्यासोबत झगडताना दिसले. हे सर्व केवळ अफवा आहेत की सत्य दडवलं जात आहे, याचा शोध घेणं आवश्यक आहे. नदीकाठी आणि Arvi बस स्टँडवर दिसलेल्या झगड्याच्या चर्चेला पुष्टी मिळवण्यासाठी साक्षीदार पुढे येणं गरजेचं आहे. पण लोक पुढे येतील का की भीतीपोटी गप्प बसतील? मृतदेहावरून संशय वाढतोय, त्यामुळे आता सर्वांचे लक्ष पोस्टमार्टम रिपोर्टवर आहे. यातून सत्य उघड होणार का की पुन्हा रिपोर्ट सुधारला जाईल, हा प्रश्न लोकांमध्ये आहे. किरणताईंनी आपल्या शेवटच्या संदेशात लव्ह you Radha असं लिहिलंय. मग दुसऱ्या मुलींचं नाव का टाकलं नाही? या एका वाक्यामुळे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. त्यांच्या मानसिक स्थितीतून काही दडलंय रहस्य समोर येईल का, याची चर्चा सध्या सुरू आहे. स्थानिक लोक आता प्रशासनालाच प्रश्न विचारत आहेत. दारूवाल्यांच्या अड्ड्यावर झटपट कारवाई करणारे पोलीस एका महिलेच्या जीवावर बेतलेल्या घटनेत इतके धीम्या गतीनं का काम करतात? दोन दिवस शोध मोहीम चालते, पण त्याआधी वेगाने तपास का झाला नाही? या विलंबामुळे संशय आणखीन वाढत आहे. ही घटना केवळ एका महिलेच्या मृत्यूची नाही, ही समाजातील प्रत्येक त्या स्त्रीची वेदना आहे जी छळ, बदनामी आणि अन्याय सहन करते. अजून किती महिलांना अशाच प्रकारे आत्महत्या करावी लागणार? अजून किती किरण गोरे बळी जाणार? प्रशासन यावर कठोर पावले उचलणार की ही फाईलही कागदोपत्री राहणार, हा मोठा प्रश्न आहे.
गेल्या काही महिन्यात त्यांना नेमक्या कोणत्या परिस्थितीचा सामना करावा लागला? समाजाकडून आणि जवळच्या लोकांकडून होणारा दबाव इतका असह्य झाला होता का की त्यांनी जीवनच संपवलं? लोक सरळ म्हणतायत की या प्रकरणात सत्य दडलं जात आहे. आमच्याकडून चुकलं तरी कारवाई होते, मग या मोठ्या प्रकरणात इतका वेळ का? त्यांच्या स्टेटसमध्ये मुलींची काळजी घ्या असा उल्लेख आहे, मग त्या मुलींचं पुढे काय? समाज, प्रशासन किंवा त्यांचे नातेवाईक यांची जबाबदारी उचलतील का? प्रकाश घारपुरे यांच्या तक्रारीवरून F I R दाखल करण्यात आली असून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. पण समाजात निर्माण झालेले प्रश्न पोलीस तपासापेक्षा अधिक गंभीर आहे, कारण किरण गोरे यांनी आपल्या मृत्यूला जबाबदार कोण हे स्पष्ट लिहून शब्दात लिहून ठेवलंय. त्यामुळे ही घटना फक्त आत्महत्या म्हणून न पाहता संभाव्य गुन्हा म्हणून तपासली जाणं अत्यंत गरजेचं आहे. GarjaMaharashtra24News करिता ब्युरो चीफ वर्धा.